निवडणूक होताच लाडक्या बहिणींना पहिला दणका. सुधीर मुनगंटीवारांच्या विधानानं लाडकी बहीण संभ्रमात. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना सुपरहिट ठरली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जात होते. मात्र आता ही रक्कम वाढवली जाणार असल्याचं आश्वासन महायुतीनं दिलं होतं. लाडकी बहीण योजनेची रक्कम 1500 रुपये वाढवून 2100 रुपये करण्यात येणार असल्याचं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं होतं. विधानसभा निवडणुका झाल्यात आता, तर 2100 रुपये कधीपासून देणार असा प्रश्न महिलांच्या मनात निर्माण झालाय. याबाबत आता मोठी अपडेट समोर आली आहे. विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला मोठं यश मिळालंय. निवडणुकीत जिंकून आल्यानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये दिलं जाणार असल्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र आता महिलांना 2100 रुपये मिळण्यासाठी 7 ते 10 महिने लागण्याची शक्यता आहे. तसेच आता लाडकी बहीण योजनेत समाविष्ट असलेल्या अनेक महिलांना वगळण्यात येणार असल्याबाबत सुधीर मुनगंटीवार यांनी माहिती दिली आहे. तसेच लाडकी बहीण योजनेची वाढीव रक्कम जानेवारी की जुलै कोणत्या महिन्यापासून द्यायची याचा निर्णय लवकरच घेतला जाईल. मागच्या वर्षी भाऊबीजेला योजना लागू केली होती, त्यामुळे या वर्षी भाऊबीज संपेपर्यंत ही रक्कम वाढवली जाऊ शकते असं त्यांनी म्हटलं.